ही लज्जतदार भाजी कशाची आहे जी की कलरफुल आपल्याला दिसत आहे, तर याला मित्रांनो म्हणतात ही सार, ही katachiamati आहे. कारण ज्या वेळेला घरी पुरणपोळीचा बेत असतो अशा वेळेला आपण katachiamati आणि तेही विदर्भामध्ये खास करून कशा पद्धतीने बनवल्या जाते ती आज आपण बघणार आहोत. कारण यामध्ये आपल्याला हे जे आहे तर आपण 2 कांदे या ठिकाणी भाजून घेणार आहोत. 2 कांदे आणि खोबरं या ठिकाणी आपण भाजणार आहोत आणि तेही काळ्या मसाल्यामध्ये विदर्भ स्टाईल हा सार किंवा त्याला काळा मसाला म्हणतो आपण किंवा katachiamati, याला वेगवेगळ्या प्रदेशामध्ये वेगवेगळे नाव आहेत. याचे आपण मित्रांनो डिटेल जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे आपल्याला सार किंवा katachiamati बनवायची आहे, ज्याला विदर्भामध्ये मसाला देखील म्हणतात. तर यासाठी आपण 2 मोठे कांदे या ठिकाणी भाजून घेणार आहोत आणि खोबरं पण आपण या ठिकाणी भाजून घेणार आहोत, जे की या मसाल्याला, या भाजीला एक रंगतदार चव देणार आहे. खोबरं हे व्यवस्थित आपण साधारणतः 100 ग्राम घेतलेलं आहे, कारण या ठिकाणी तेवढं खोबरं पाहिजेच. 7-8 लोकांची भाजी असते, कारण ज्या दिवशी पुरणपोळीचा बेत असतो 1-2 पाहुणे मंडळी आपल्या घरामध्ये जास्तच असतात. तर हे व्यवस्थित खोबरं भाजून झाल्यानंतर आपल्याला हे जे आहे ते खलबत्त्यातच आपल्याला कुटून घ्यायचं आहे, कारण खलबत्त्यात कुटल्यानंतर त्याचा आणखीन एक त्याला कलर जो नैसर्गिक स्वाद आहे मित्रांनो, कारण पाटा वरवंटा जे आहे आपला आणि त्यानंतर खलबत्ता, जुन्या पारंपरिक आपल्या ज्या ट्रेडिशनल डिश बनायच्या त्या याच पद्धतीनं बनायच्या. खोबरं असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, कारण मिक्सरमध्ये ती चव येत नाही जी की नैसर्गिकरित्या इथे येते. अशा पद्धतीनं हे आपण आपला मसाला जो आहे तो या ठिकाणी तयार आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये जे आहे ते लसण, खोबरं झाल्यानंतर खोबऱ्यासोबतच लसण आणि जिरं हे देखील वाटून घेणार आहोत. हे पण यामध्ये आपल्याला लसण, जिरं आणि आलं हे तीनही आपल्याला या खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. हे बारीक करायला जास्त वेळ लागणार नाही, परंतु निश्चितपणे मिक्सरपेक्षा यामध्ये आपल्याला डबलचा वेळ लागेल. आणि त्यानंतर जी रंगतदार चव आहे, आणि ही भाजी बनवताना आणखीन एक महत्त्वाचं की जे पुरण होतं त्या पुरणातली डाळ जी आहे ती थोडी आपण साधारणतः 1 कप घ्यायची, कारण यापासून आपली जे सारण आहे ते घट्ट बनेल आणि ते मिक्सरमधून मग आपल्याला त्या वाटणासोबतच मसाल्यासोबतच ते मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर इथे आपण या ठिकाणी तेल घेऊया, गरम करायला ठेवूया. त्यानंतर तेलानंतर आपण या ठिकाणी लसण जे की आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत 1 ते 1.5 मिनिट आपल्याला या ठिकाणी असा तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो लागलाही नाही पाहिजे. त्याला आपण कंटिन्यू जे आहे तर ते मिक्स करत राहायचं, कारण ही खरी चव मसाला भाजण्यामध्येच असते. मसाला व्यवस्थित जर भाजला गेला तर आपल्या भाजीला रंगतदार चव आणि कलर पण येते.
मित्रांनो, जुन्या कालखंडामध्ये ह्या भाज्या खूप बनायच्या. तसेच हे आपण आता खोबरं आणि कांदा यामध्ये बारीक करून घेतलेला होता, तो पण आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि हा मिक्स व्यवस्थित करायचा आहे. या ठिकाणी गडबड करून चालणार नाही, थोडा वेळ जरी लागला तरी चालेल, व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हा कधीकधी काय होतो की हा बुडाला लागतो, म्हणून या ठिकाणी तो बुडाला लागणार नाही याची आपण काळजी घेण्यासाठी थोडं यामध्ये आपण मीठही घालू शकता. तर मीठ टाकल्यानंतर आणखीन याला व्यवस्थित आपण हे करायचं आहे, व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, कारण मीठ टाकल्यानंतर त्याला ते चिटकू देणार नाही. अशा या पद्धतीचे आपण मसाले या ठिकाणी घेतलेले आहे. तर पुन्हा एकदा 1-1.5 मिनिट झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला त्याला पाणी सुटेपर्यंत ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे गडबड करून चालणार नाही. आणि हे जर व्यवस्थित मिश्रण व्यवस्थित झालं, व्यवस्थित जर मसाले भाजले गेले तर निश्चितपणे आपल्या भाजीला एक रंगतदार आणि मजेदार चव येणार आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी जे चॉप केलेले टोमॅटो आहे ते एक टोमॅटो या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. म्हणजे भाजीला एक वेगळा टेक्स्चर त्या माध्यमातून येतो, तशी भाजी घट्ट बनण्यासही मदत होते टोमॅटोमुळं आणि ते मसाला पण जास्त जळू देत नाही, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. अशा पद्धतीनं टोमॅटो टाकल्यानंतर टोमॅटो देखील व्यवस्थित झाला पाहिजे आणि हा मसाला लागू नये म्हणून या ठिकाणी आपण एक साधारणतः थोडं पाणी घेऊन एक चम्मच पुन्हा 1-1.5 मिनिट आपल्याला या ठिकाणी ते मिक्स करायचं आहे, जेणेकरून मसाला हा होणार नाही. त्यानंतर हा कांदा लसूण मसाला घेतला आहे आपण, ही तिखट लाल तिखट आपल्या चवीनुसार घ्यावं. नंतर हा आपला काळा मसाला, ज्याला सावजी मसाला म्हणतो आपण, आणि हा गरम मसाला, हे व्यवस्थित टाकून मसाले व्यवस्थित भाजू द्यायचे आहे, कारण हे मसालेच मित्रांनो हे ज्या पद्धतीनं भाजले जातील त्यानुसारच जास्तही भाजू देता कामा नये, म्हणून हे व्यवस्थित इथे आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आणखीन थोडं पाणी या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. पाणी यासाठी की मसाले आपले लागले नाही पाहिजे. थोडं आणखीन पाणी यामध्ये मिक्स करून हे आपल्याला 1 मिनिट तसं होऊ द्यायचं आहे, जेणेकरून मसालेही लागणार नाही. आणि हा आपण बघू शकता की एवढं पाणी टाकून याला एक झाकण ठेवून थोडं आपल्याला 1-1.5 मिनिट होऊ द्यायचं आहे. अशा पद्धतीनं हे आपलं सगळं मसाला पाणी सोडेल आणि ते झाल्यानंतर मग आपण या ठिकाणी आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित असं याला पाणी घातल्यानंतर आपण याला 1-2 मिनिट एक उकळी येईपर्यंत, 1 ते 1.5 उकळी आली तर चालेल. त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ थोडं कमी घालायचं आहे, कारण यापूर्वी आपण मीठ टाकलं होतं. आणि यानंतर वरून थोडा जो आपला गरम किंवा काळा मसाला आहे तो टाकायचा. हा धनिया घ्यायचा, असा धनिया फेकून मारायचा. त्यानंतर धनिया टाकल्यानंतर आपल्याला बघू शकता की अशा पद्धतीचं हा रिझल्ट आपल्यासमोर आहे.
ज्याला आपण सारण मसाला किंवा कटाची भाजी ही. चला तर मग तुम्हालाही आवडलं असेल हे सारण तर एकदा निश्चितपणे घरी करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या याला एखादी कॉमेंट करा, लाईक करा आणि मित्राला मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन विदर्भ स्टाईल भाजीच्या एखाद्या रेसिपीमध्ये घेऊन येणार तुमच्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.